मनसेचे हे कार्यकर्ते जिथं व्हॉलीबॉल खेळतायत ते ठिकाण आहे साकीनाका येथील कचऱ्यानं तुडुंब भरलेला नाला मुंबई महानगरपालिकेकडून पावसाळ्यापूर्वी नालेसफाईचा दावा केला जात असताना साकीनाक्यातील हा नाला मात्र अजूनही साफ झालेला नाही त्यामुळे चांदिवलीचे मनसेचे नेते महेंद्र भानुशाली यांनी थेट नाल्यात उतरून व्हॉलीबॉल खेळत मुंबई मनपा प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आता नाल्यात उतरून व्हॉलीबॉल का खेळला जातोय तेही भानुशाली यांनी सांगितलंय हे आंदोलन आम्ही व्हॉलीबॉल ह्यासाठी घेतलंय की लोकप्रतिनिधी नाले साफसफाई होत नाही म्हणून टाकतात अधिकाऱ्यांवर अधिकारी टाकत कंत्राटदारावर कंत्राटदार टाकणार अधिकाऱ्यांवर शेवटी आम्ही करायचं काय चांदीवलीच्या जनतेने करायचं काय आमच्या घरात दरवर्षी का पाणी आलंच पाहिजे काय हे कंपल्सरी आहे का, कंपल का करोडो रुपये फंड येतोय नाले साफसफाईसाठी पण कंत्राटदार कुठं करतायत फक्त आता आम्ही आंदोलन केलं म्हणून एक नाला एवढा वरचा कचरा काढणार त्याच्यानी काही नाले साफ होणार नाही त्यांना नाले साफ कसे करायचे आहेत आतमधली माती दोन दोन चार चार फूट यांना ती जी माती आहे ती बाहेर काढायची आहे आणि रस्ता मोकळा करून द्यायचा आहे परंतु कुठेही असे काम होत नाही फक्त बिल पास करण्यासाठी थोडेफार फोटो लागतात आणि व्हिडिओ लागतात तेवढंच काम होत आहे आणि बिल पास करून घेतात खालपासून ते वरपर्यंत सगळे टक्केवारीमध्ये मिळालेले आहेत यामुळे आज आमच्या चांदिवलीची परिस्थिती आहे थोड्या दिवसा अगोदर आमच्या चांदीवली विधानसभेमध्ये नारळ फुटला गटर साफ करण्याचा आम्ही खुश झालो की तरी नारळ फुटला म्हणजे चांगला काम होणार परंतु तीच परिस्थिती आहे वीस वर्ष एकानी जे केलं लोकांना सांगून सांगून तो काम करत नाही म्हणून त्याला गरीब असवलं नवीन आमदार निवडून दिलं पाच वर्षापासून आमच्या घरात त्याच पद्धतीने मध्ये पाणी येतोय परत ह्याही वर्षी तीच परिस्थिती लोकांना माहित होतं कामावरनं मतदान भेटणार नाही म्हणून हिंदू मुसलमान झालं ठीक आहे झालं निवडून आलात लोकांची काम तरी करा काम करणार कोण ह्या परिस्थितीमध्ये लोक आहेत त्यांनी करायचं का लोकांनी लोक खूप कंटाळलेले आहेत मी आपल्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ शिंदे आणि नरेंद्र मोदी यांना विनंती करतोय तुम्ही एकदा आमच्या चांदीवलीमध्ये या आणि तुम्ही बघा कशी नाले साफसफाई चालू आहे तुमच्या नावावर लोकांनी भरभरून मतदान केलेलं आहे आणि तुम्ही यांना हे देत आहे कृपया आमच्या चांदीवलीमध्ये एकदा या अन्यथा आता जर ही परिस्थिती राहिली तर आम्हाला ही घाण घेऊन हे कचरा घेऊन एलवॉर्ड आणि एस डब्ल्यू च्या अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये हा कचरा टाकावा लागेल ज्याचे करून त्यांना जाणीव होईल लोक परिस्थितीमध्ये राहत आहे शेवटी आम्हाला हा पाऊल उचलल्यावर मजबूर करू नका एवढी हात जोडून विनंती आहे एवढाच आता भानुशाली यांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर एलवॉर्ड चे अधिकारी याकडे लक्ष देणार का आणि संबंधित नाला स्वच्छ होणार का की मनसेचं पुकारलेलं हे आंदोलन आणखी चिघळणार हे पाहावं लागेल